पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
पोलीस स्टेशन आर्णी येथे येणाऱ्या सन उत्सव निमित्ताने शांतता सभा संपन्न. विविध विषयावर झाली चर्चा. आर्णी गणेश एकंडवार. आज रोजी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी पोलीस स्टेशन येथे आगामी येणाऱ्या गणेश उत्सव व दुर्गा देवी या सणोत्सवा निमित्ताने आयोजित शांतता सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात सभेचे अध्यक्ष म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक चिलुमुला रजनीकांत होते. आर्णी तालुका हा धार्मिक, सामाजिक एकोप्यासाठी ओळखला जातो. येथे सर्व धर्म समाजाचे सणोत्सव एकत्रित साजरे करण्याची अविरत परंपरा लाभली आहे. आगामी उत्सव हे शांततेत पार पडावे, पोलीस व नागरिकात चांगला सामंजस्य राहावे या उद्देशाने आर्णी पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक पोलीस अधीक्षक होते. त्यावेळी पोलीस निरीक्षक केशव ठाकरे सह पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, पत्रकार व उत्सव साजरे करणारे नागरिक उपस्थित होते.
मी ठाणेदार आर्णी केशव ठाकरे सर्वांना, आर्णी हद्दीत राहणाऱ्या नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या गुन्हे गणेश उत्सवादरम्यान पोलीस प्रशासनातर्फे जी काही तयारी करायला पाहिजे ती सगळी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही सत्याऐंशी दारूची रेड करून साडेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तेवीस जुगाराची रेड करून पावणे तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. जे जे गणेश मंडळ गण गणेश मंडळांच्या पाठीमागे पत्त्याचा डाव चालतो त्यांना आमचा स्पष्ट निर्देश आहे आणि त्यांना वॉर्निंग आहे की त्यांनी अशा प्रकारचे कोणतेही डाव चालवू नये, अन्यथा त्या ठिकाणी रेड करण्यात येईल आणि सक्त कारवाई करण्यात येईल. या व्यतिरिक्त सगळ्या गणेश मंडळाच्या पदाधिकारी व अध्यक्षांना सूचना आहेत की त्यांनी आपापल्या गणेश मंडळाच्या स्थापनेची परवानगी ऑनलाईन पद्धतीने पोलीस स्टेशनकडून करवून घ्यायची आहे. त्यांना इतर कोणत्याही अडचणी आल्या तर त्यांनी सरळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधायचा आहे, त्यांची मदत केली जाईल. धन्यवाद.